नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Education wala या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत समानार्थी शब्द मराठी पार्ट 3. चला तर मग सुरू करूयात. पहिला समानार्थी शब्द आहे उपवास. उपवास म्हणजे उपास. दुसरा समानार्थी शब्द आहे उपहास. उपहास म्हणजे थट्टा. तिसरा समानार्थी शब्द आहे अग्नी. अग्नी म्हणजेच अनल. चौथा समानार्थी शब्द आहे घर. घर म्हणजे सदन. पाचवा समानार्थी शब्द आहे मापन. मापन म्हणजे माप घेणे. सहावा समानार्थी शब्द आहे मधुर. मधुर म्हणजे गोड. सातवा समानार्थी शब्द आहे निर्मळ. निर्मळ म्हणजे स्वच्छ. आठवा समानार्थी शब्द आहे वीट. वीट म्हणजेच कंटाळा. नववा समानार्थी शब्द आहे मरुत. मरुत म्हणजे वारा. दहावा समानार्थी शब्द आहे पर्वत. पर्वत म्हणजे गिरी. 11वा समानार्थी शब्द आहे वावटूळ. वावटूळ म्हणजे वाऱ्याचा भोवरा, त्यालाच वादळ असेही म्हणतात. 13वा समानार्थी शब्द आहे मग. मग म्हणजेच नंतर. 14वा समानार्थी शब्द आहे मुलगी. मुलगी म्हणजे सुता. 15वा समानार्थी शब्द आहे कळी. कळी म्हणजे न उमललेले फूल. 16वा समानार्थी शब्द आहे जतन. जतन म्हणजे संगोपन. 17वा समानार्थी शब्द आहे पोषण. पोषण म्हणजेच संवर्धन. 18वा समानार्थी शब्द आहे गगन. गगन म्हणजे आकाश. 19वा समानार्थी शब्द आहे समीर. समीर म्हणजे वारा. 20वा समानार्थी शब्द आहे वानर. वानर म्हणजेच माकड. 21वा समानार्थी शब्द आहे सुमन. सुमन म्हणजेच फुल. तर मित्रांनो, इथे आपला व्हिडिओ समाप्त होत आहे. हा पार्ट 3 झालेला आहे. असे 34 पार्ट आपल्याला पाहायचे आहेत. तरी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व आपल्या Education wala चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.